तुम्ही सर्व अगोदर मी KT न्यूज या चॅनलचं अभिनंदन करतो की सर्वात अगोदर आपण शेतकऱ्याच्या बांधावर आलात. परवा दिवशी जे वारं वादळ सुटलं होतं, बरेचशा लोकांच्या मंडप वाहून गेले होते, पूर्ण मंडप उडून गेले, सर्व काही नुकसान झालं. या नुकसानीला त्याच दिवशी या मोसंबीचं सुद्धा नुकसान झालं. हे सगळं बघू शकता आपण मोसंबीचं किती नुकसान झालंय. या सगळ्या मोसंब्या पूर्ण गळून पडल्यात आणि ज्या काही मोसंब्या राहिलेल्या आहेत वरच्या हिरव्या, ह्या ज्या आपल्याला हिरव्या मोसंब्या दिसतात याला गारपीट झालेली आहे आणि या गारीच्या फटक्यामुळं ही मोसंबी उद्या उपयोगात सुद्धा येत नाही. परंतु काल परवा दिवशी आमदाराला, खासदाराला, अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना, सगळ्या लोकांना लोकांनी शेतकऱ्यांनी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन केले, बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं, परंतु हे सरकार अजिबात लक्ष दिलं नाही. आता मला सांगा, ह्या मोसंबीचा आपण विमा भरलेला आहे, कमीत कमी मायबापा शेतकऱ्याला जर तुम्हाला काही देता येत नसेल तर कमीत कमी आम्ही भरलेल्या विम्याच्या कंपनीला तरी पाठवा ना, की जेणेकरून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की सरकारला जरी भरपाई द्यायची नसेल तर या विमा कंपनीचे ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्याला तरी त्याचा फायदा होईल. पण जोपर्यंत शेत सरकार त्यांना सांगत नाही तोपर्यंत या विमा भरलेल्या कंपन्या सुद्धा एवढ्या मगरुरीत आलेल्या आहेत की याच्या अगोदर तर तुम्हाला माहितच आहे की जालना जिल्ह्यामध्ये कितीतरी कोटीचा भ्रष्टाचार करून, लाखाचा भ्रष्टाचार करून अधिकारी सुद्धा त्याच्यात सामील झालेले आहेत. या अगोदर बरेचसे काही उपोषण झाले, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या गजानन उगलेनी उपोषण केलंय, त्यानंतर तुमच्या आमदार हिकमतदादा उढाणांनी ते उपोषण सोडलंय. माजी आमदार खाया माजी आमदार आता असणारं सरकार, यामध्ये पाचही आमदार सत्तेतले, तरी सुद्धा यांना कितीही वेळेस विनंती केली तरी सुद्धा हे शेतकऱ्याच्या हिताचं कुठेही लक्ष देत नाही. कारण आता या थेंब थेंब पाणी आणून तुम्ही मला सांगा, प्यायच्या पाण्याचं शॉर्टेज आहे, तुम्ही टीव्ही वाले प्यायचं पाणी दाखवता की प्यायला पाणी नाही, मग आम्ही हे कुठून टँकरनं आणलंय, कुठे विहिरीमधून आणलंय, कुठे निसर्गातून, आम्ही एवढं परेशान होत असताना आमच्या शेतकऱ्याकडे कोणीतरी लक्ष दिलं पाहिजे. या सरकारला तर विनंती आहे की यांनी नाही स्वतःच द्यायचं तरी कमीत कमी विमा कंपन्याला सांगावं, कारण हे तीन तिरकूट सरकार झालंय, तिघायचंय, प्रत्येकाला वाटतंय तीन तिघाडे आणि काम बिघाडे. असं मला आवर्जून म्हणावंसं वाटतं की कमीत कमी आमचा मोबाईल जरी आम्हाला द्यावा आणि जो पिकवतो त्याच्याकडे तरी या सरकारने लक्ष द्यावं. जर तुम्ही पिकवणाऱ्याकडे लक्ष दिलं नाही तर याचे परिणाम थोडा उशिरा भोगावे लागतील, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की आपण शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे होतं. आम्हाला बाकी काहीही म्हणायचं नाही, खरोखर जी नुकसान झाली या नुकसानीसाठी या सरकारने ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरले तात्काळ त्या त्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन विमा कंपनीला सांगावं. विमा कंपनी सांगते की तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी रात्री हवा सुटली, एवढी हवा सुटली की ऑनलाईनच तुमचं दोन दिवस बंद आहे. जर त्या दिवशी आम्ही ऑनलाईन केलं आणि त्या दिवशी जर विमा कंपनीचे लोक आले तर ही सर्व मोसंबी आज जर पाऊस आला, वारा आलं तर ही सगळी वाहून जाणार. नंतर आम्ही तुम्हाला काय दाखवणार? त्याच्यामुळे तात्काळ माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की आमदार खासदार जे काय झाले असतील त्यांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष द्यावं. आणि हे सरकार काय करायलंय, तू त्या आमदाराची प्रॉपर्टी किती, ह्या आमदाराची प्रॉपर्टी किती, त्या खासदाराची किती, याचा म्हटला की आम्ही तुम्हाला कोणाची प्रॉपर्टी मोजायसाठी कोणीही आमदार खासदार सरकारी नेता जो बी कोणी असेल तो कुठेही भिकारी नाहीये, सर्वच पैशावाले आहे. पण तुमच्या एकमेकाच्या पैशाची संपत्ती आम्हाला दाखवण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून नाही दिलं. तुम्ही फक्त आम्हाला आमच्या हिताचं काय काम करताय, विधान भवनामध्ये काय बोलताय त्याच्यावर सर्व शेतकरी अवलंबून आहे, शेतकऱ्याचं लक्ष अवलंबून आहे. तुम्ही एकमेकाच्या हिशोबात गुम झालात, हे तुम्हाला नाचता येणार अंगण वाकडं तुम्ही फक्त काही द्यायला नसल्यामुळं विनाकारण कोणी सांगतं त्या आमदाराची कोटी संपत्ती, त्या खासदाराची कोटी संपत्ती, त्या मंत्र्याने असं केलं, ह्या मंत्र्याने तसं केलं. मायबापा हो, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कोणीच गरीब नाही. मी तर म्हणतो एखाद्या आमदार जर गरीब असेल तर त्याच्यासाठी मी किंवा एखादा राजकीय कार्यकर्ता जर गरीब असेल त्यासाठी माझी एकर दोन एकर जमीन देऊ बापा, खरोखर जर गरीब असेल तर. अहो दमानियासारखे गरीब नाही तर आमदार खासदार कुठे गरीब राहणार आहेत? त्यामुळे गरिबी हा प्रश्न तुमच्या हिशोब विचारण्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं नाही, आमच्या शेतकऱ्याच्या हितासाठी तुम्हाला निवडून दिलं. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, आम्ही एक शेतकरी आहे, आमची तुमच्यापर्यंत पोहोच नाही. म्हणून आपल्या KT न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो व आपण गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
ए, त्या कांद्याच्या बियाच व्हिडिओ आणायचा की जाताना. हे राणी उच्चगाव भागामध्ये घनसावंगी तालुक्यामध्ये एवढा काही सुसाट वारा होता तर त्या वाऱ्याचा अंदाजच लावू शकत नव्हतं. हे बघा, हे सगळं पूर्णपणे फिटिंग केलेले पत्र होते, हे सगळं खाली पत्र पत्र पडलेलं दिसते. अनेक शेतकऱ्याचे पत्र उडून गेलेत. नुसते पत्रच नाही उडाले तर तुम्ही ह्या भागात चला, खंबे पडलेत, झाडं पडलेत. एवढा वारा होता चक्रीवादळ ते की लाईनचे खंबे ज्याला तार नाही असे सुद्धा खंबे पडले, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतोय.